जो करेल श्रमदान त्यास घडेल चारीधाम या ओवीप्रमाणे श्री क्षेत्र वेरूळ येथील जगद्गुरू महामंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ स्वामी शांतिगिरी महाराज तसेच जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने पूर्ण देशभरामध्ये सव्वा कोटी तास महाश्रमदान राबवण्यात येत आहे.
जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या आधिपत्याखाली असलेल्या सर्वच ठिकाणी वृक्षारोपण, वृक्षसंगोपन करून परिसरात सुशोभीकरण करण्यात येत आहे. या माध्यमातून सर्वच वृक्षसंगोपनाचं वृक्ष लागवड, स्वच्छता अभियान संदेश देऊन महाश्रमदानाच्या माध्यमातून वृक्षांचे नंदनवन फुलवण्याचं काम करण्यात येत असल्याची माहिती जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज यांनी एम सी एन न्यूजचे प्रतिनिधी रमेश माळी यांना बोलताना दिली आहे.
की बाबाजींनी ही श्रमदान परंपरा सुरू केली समाजाच्या हितासाठी आणि प्रत्येक व्यक्ती तर मनुष्य ज्या या ज्या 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 भूमीवर जन्माला आलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीवर धर्माचं, देशाचं आणि देवाचं ऋण असतं आणि ते ऋण जर आपण फेडलं नाही तर आपलं अनेक प्रकारचे दुःख संकट ही भोगल्याशिवाय गती नाही. या दृष्टिकोनातून की श्रमदान महत्त्व अनन्यसाधारण आहे की या माध्यमातून आपण देवा द की भगवंताने सर्व सृष्टी निर्माण केली, भगवंतामुळे आपण जन्म आलेलो आहोत, भगवंत बचाने वाला आहे, भगवान मारने वाला आहे, भगवान या याप्रमाणे भगवंताचं ऋण आपल्यावर आहे म्हणून देवाचं ऋण या यातून आपण कमी करू शकतो. त्याप्रमाणे देव दे आपण ज्या देशात जन्माला आलो, ज्या देशात आपण मीठ खातो, ज्या देशात आपण अन्न खातो, त्या देशाचे आपलं ऋण आहेत. त्याप्रमाणे धर्माचं ऋण आहेत. म्हणून म्हणून न न न न कळत का होईना देव देश धर्म याचं ऋण कमी आपण ते पूर्ण ते ऋण कमी पूर्ण फेडू शकत नाही, मात्र त्यातून थोडंफार का होईना कमी करायचा प्रयत्न यातून करू शकतो. आणि त्या उक्तीप्रमाणे याचं महत्त्व सर्व आमच्या भक्तपरिवाराला कळाले आहेत म्हणून ते कोणताही विचार न करता जेव्हाही संदेश बाबांचा त्यांना मिळेल तेव्हा त्या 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 संदेशाचं सोनं करून बाबांचं सर्व ते करीत असतात. जसं मागे भारतातील पाचशे ठिकाण निवडले गेले होते आमच्या बैठकीमध्ये आणि त्या पाचशे ठिकाणी मुख्य प निवडले गे गेल्यानंतर त्या ठिकाणी ठरलं की एका ठिकाणी एकशे अकरा भक्तांनी जायचं आणि एकशे अकरा भक्तांनी तिथं आपल्या स्वतःची भाकरी घेऊन जायचं, स्व स्वतःच्या सर्व तयारीने जायचं आणि गीतेने सांगितल्याप्रमाणे निष्काम कर्मयोग, कारण बाबांचं नावच निष्काम कर्मयोग आहे, निष्काम कर्मयोग आहे. त्याप्रमाणे तिथं जाऊन निरपेक्षप्रमाणे बघा सेवा करून मग देशाचा आणि भारत मातेचा आणि आपल्या भारत मातेचा आणि बाबांचा आशीर्वाद घ्यायचा. आता बघा कालच या ठिकाणी आमचे काही भक्त परिवार माहूरगड रेणुका देवी इथं बघा गेलेले आहेत. दरवर्षी ते त्यांचा नियमच असतो की माहूरगडला जाऊन ती स्वच्छता करायची आणि तिथलं ते तिथलं ट संस्था दरवर्षी त्यांना प्र प्रमाणपत्रसुद्धा देत असतात की या भक्तांनी या आमच्या या स्थानावर येऊन या ठिकाणी सुंदर असा स्वच्छता अभियान राबवून या ठिकाणी या ठिकाणी श्रमदान केलं.
ज्या ज्या ठिकाणी ज्योतिर्लिंग, महादेव मंदिरं, देवीची शक्तिपीठं, अष्टविनायक आणि इतर महत्त्वाचे तीर्थ आणि धार्मिक स्थळांमध्ये जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं महाश्रमदान सुरू असून वृक्ष लागवड ही जय बाबाजी भक्त परिवाराच्या माध्यमातून अखंड भारत मध्ये देव, देश, धर्म यांसाठी सेवा करत असल्याच्या माध्यमातून प्रतिनिधींशी अनौपचारिक चर्चेमध्ये जगद्गुरू यांनी असा संदेश दिला आहे. सध्या परिस्थिती अशी आहे की वातावरणामध्ये प्रदूषण वाढलं आहे, त्याचं शुद्धीकरण करणे आणि पर्जन्यमान आणि उत्पन्न यासाठी वृक्ष लागवड करणे आणि त्यासाठी श्रमदान करणे हे पुढील भविष्याच्या दृष्टीने आपल्याला करणं आवश्यक असल्यानं सव्वा कोटी तास श्रमदान करण्याचा निर्णय स्वामी शांतिगिरी महाराज यांनी व्यक्त केला आहे. M C N news, Ramesh Mali, Verul, Chhatrapati Sambhajinagar.
आपल्या या धार्मिक कार्याला आणि राष्ट्र उभारणीसाठी जो आपल्या जयबाबाजी भक्त परिवाराच्या वतीने ज्या प्रकारे तन मन धनाने अ, यामध्ये सहभागी होता, आपल्या या सत्कार्यासाठी एम सी एन न्यूजच्या वतीने खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.